मित्रांनो, आजच्या पाटगाव मैदानात बघू शकता एक चांगला असा नंदी आलताना गुलाल घेतलाय. नमस्कार मित्रा, कुठून आलता आज या पाटगावच्या मैदानाला?
नमस्कार. खारघरला.
खारघरहून आलता. मित्रांनो बघू शकता, आपल्या बैलाचं नाव वगैरे काय?
डॉन.
डॉन. दादा, आज एक चांगली अशी गाडी पळाली डॉन आणि त्याच्या जोडला कोण पळाला?
बाबू.
मित्रांनो समोरच बघू शकता बाबू आणि डॉनची गाडी पळाली. दादा, एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली. समोरून कोणती गाडी होती?
समोरून होती ते बायकापूरचे.
नक्कीच ना, ती पण गाडी एक चांगली अशी गाडी पळाली आणि डॉन आणि बाबू पण एक चांगला असा पळाला. आपला डॉन कोणत्या साईडने पळाला?
डॉन आतून पळाला उजवी साईड.
उजवीतून आतून पळाला आणि आपला बाबू पब्लिकने पळाला. काय बोलू शकतो आजच्या या जोडीबद्दल?
काय नाही, ही जोडी आधी पण पळाली आणि आता पण पळाली.
कसं काय आजचं नियोजन वगैरे कसं काय घडून आलं?
अचानक आ- इकडे आड्डे आलो मग पैरा आला.
नक्कीच ना, कुठेतरी म्हणजे काय कायचं असं अचानक पहिले घडून झालं ना काय, म्हणजे चांगलं असं सर्व काय होतं. आणि खरेदी वगैरे आपल्या या डॉनची कुठून खरेदी केली ती?
बस.
साधारण प्राईज वगैरे किती होती आपल्या डॉनची? मित्रांनो बघू शकता चांगला असा नंदी आहे ना. मित्रांनो स्वभाव वगैरे बघू शकता किती शांत. आता मुलाखत घेतो तर बघा ना कसा शांत एकदम उभा राहिला आहे. दादा, घरी वगैरे नियोजन कसं काय असतं?
घरी आधी उद्या असेल तसेल तर आजच नियोजन करतो.
नक्कीच ना, आपल्या बैलाची एवढी चांगली अशी फिटनेस आहे. बैलाला खुराक वगैरे काय? मठ भड्डा वगैरे जे बैलाला रुटीनला असतं ते सर्व. दादा, घरी बैलाचं नियोजन वगैरे कोण करतं आणि घरामध्ये असं बैलाचा स्वभाव आणि मैदानात स्वभाव काय असतो?
नाही, घरी नाही, सगळी पोरा मिळून ग्रुप ग्रुप आहे आमचा, ग्रुप मिळून आम्ही हे करतो.
असं बैलाची अशी कोणती खासियत वगैरे आहे का? म्हणजे फेवरेट अड्डा का वगैरे आणि ड्रायव्हर वगैरे काय बोलू शकतो ड्रायव्हरबद्दल?
नाही, ड्रायव्हर आमचा हे महेश दादा.
महेश दादा, काय बोलू शकतो महेश दादाबद्दल?
काय नाही, ते असल्या गाडी शंभर टक्के होईल.
नक्कीच शंभर टक्के होते. आपला डॉन आहे ना कुठेतरी चांगला असा पळतो आणि घाटावर पण कुठेतरी चांगला असा पळतो. घाटावर नियोजन कोणच्याकडे असते?
घाटामध्ये त्यांच्याकडे असतं.
आपला डॉन हा ना कुठेतरी चांगला असा पळतो आणि सुट्टी मेकर पण चालक लागतात. सुट्टी मेकरांच्याबद्दल काय बोलू शकतो?
नाही, सुट्टी मेकर आमचा राहुल घोडून ते असतं.
दादा नक्कीच ना कुठेतरी चांगला असा पळतो. आणि असं जे आता डॉन आहे बघा, कोणत्या म्हणजे बैलांचे पण असे फेवरेट फाटे वगैरे असते, असे कोणती फाटे वगैरे फेवरेट आहे का त्याची?
असं काय नाही, त्याला आतला खांदा भेटला ना का कुठली पण गाडी असू दे.
आणि आपला साधारण डॉनने बिनजोडला किती गाड्या केल्या असेल साधारण?
कारण तरी चाळीस पन्नास.
चाळीस पन्नास ती सीझन गाजवली असेल पूर्ण. नक्कीच मित्रांनो. आणि डॉनकडून आपल्या अपेक्षा वगैरे काय आहेत?
काय नाही, आपले आमच्या सगळ्या पूर्ण आल्या आता असे शर्ती होत जाऊ.
आणि डॉन आहे ना मालकाची ना काहीतरी कडून अपेक्षा पण असते, कुठेतरी चांगल्या पायऱ्यांच्यामध्ये पळाला पळायला पण पाहिजे. पायऱ्या वगैरे कोणत्या पळायला पळायला पाहिजे आपला बैल?
नाही, पैरे त्याला चांगलेच असतात.
साधारण आपला बैल ना कोणकोणत्या पायऱ्यांच्यामध्ये पळाला आहे आजपर्यंत?
बैल लाडूमध्ये, पक्षामध्ये, इतर म्हणजे अजून बैल आहेत, ते नाव नाही सांगू शकत, पण सगळ्या बैलात पळाला.
चांगल्या अशा प ना दादा नक्कीच ना अ, या नादामध्ये नादामध्ये कुठेतरी मैत्रीपूर्ण गाड्या होत्यात, काय बोलू शकतो या मैत्रीपूर्ण गाड्यांच्याबद्दल?
काय नाही, आपल्या मैत्रीपूर्ण शर्यत करायच्या ना, अजून पण तेच.
अ, नक्कीच धन्यवाद मित्राचो अनमोल वेळ अ, दिल्याबद्दल मला. मित्रांनो समोरच बघू शकता एक चांगला असा नंदी. नमस्कार, अ, कुठून आलते आजच्या या मैदानाला?
नमस्कार. पिंपळोली.
पिंपळोलीवरून. आजचं नियोजन वगैरे कसं काय झालं?
झाला अचानक झाला.
अ, क- दादा ही गाडी वगैरे अशी कधी पळवलेली का?
हा, पळवली.
अ, कोणत्या मैदानामध्ये पळवलेली?
भरपूर मैदान पडले.
हा, कुंडलसला मी पळवली. आपला
भरपूर भरपूर ठिकाणी जिथे अड्डा होते ती जोडी चालते. अ, काय दादा बैलाची खरेदी वगैरे कुठून केली ती?
खरेदी आम्ही बेलेशी केली.
बेलेशी
अ, साधारण किती प्राईज वगैरे किती होती?
काय आपला स्वस्त आपला
स्वतः सतरा हजार आहे.
मित्रांनो अ, समोरच बघू शकता सतरा हजाराचा नंदी आहे, पण मालकासाठी ना असा चांगला असा गुलाल देतो ना, कंटिन्यू गुलालामध्ये ठेवतो.
डेली डेली
अ, आणि आपल्या बैलाची खासियत वगैरे कोणती अशी?
खासी म्हणजे पब्लिकवरती बादशाह आहे.
जेवढे पब्लिक असेल तेवढा तेवढा स्पीड लावणार.
पळणार.
अ, दादा ना अ, पायऱ्या वगैरे कसं काय, म्हणजे कोणकोणत्या पायऱ्यांच्यामध्ये पळाले आपला नंदी?
भरपूर बैलांच्या पळाला आहे, काही टेन्शनच नाही त्याला.
आणि
पब्लिकमध्ये एकदा घुसला काही घाबरे नाही, काय नाही, त्यांना दन पडतो.
अ, नक्कीच ना अ, कुठेतरी ड्रायव्हर पण चालक लागतो आणि सुट्टी मेकर पण.
फुल ना
ड्रायव्हरबद्दल बद्दल काय बोलू शकता?
नाही, एक नंबर ड्रायव्हर.
अ, आणि सुट्टी मेकर कोण होते आजच्या या मैदानात?
मी होतो भाऊ.
तुम्ही स्वतः. अ, काय होता आज सुट्टीचा थरार?
त्या हौस फुल केली.
आणि आजचं ना निसर्गाने पण एक चांगली अशी साथ दिली.
हा,
अ, पाटगाव मैदान पण कुठेतरी कमिटी आहे ना कुठेतरी चांगलं असं नियोजन करते, काय बोलू शकता कमिटीबद्दल?
नाही ना, लय एक नंबर करतो मी.
अ, नक्कीच आपल्या बाबूचं ना अ, बाबूची खरेदी वगैरे क- ती केली ती बैलावरून, आणि म्हणजे किती दाते होता ते खरेदी केलं
दाती होत
आजच
आदत होता, तिथून हा बैल घडवलाय तुम्ही. या बैल घडवण्यामागे कोणाकोणाचे म्हणजे यशस्वी ठरलं, कोण होते या बैलाला घडवण्यासाठी? पहिले शर्यत वगैरे कुठे झाली आणि फेऱ्या वगैरे कुठे काढले?
ही आपला कुंडच वरती शरद केली बिंजोडची पहिली.
बिनजोडची पहिलीच. नक्कीच मित्रांनो बघू शकता आदतमध्ये चांगला असा पळालेला. आता साधारण दात किती जाते?
ती चार जाती
चार
चार जाते. आणि अशी अपेक्षा कोणती बैलाकडून?
आता अभिषेक म्हणजे हौसच पुरी केली, आणल्यापासून हौसच पुरी केली त्यांनी.
अ,
आणि अजून हाऊस पुरी करेल.
हा.
अ, बाबा नमस्कार. अ, साधारण तुमचा पण आता आमच्यापेक्षा तुम्हाला भरपूर असं अ, म्हणजे अनुभव आहे या बैलगाडा क्षेत्राबद्दल. अ, त्या कालामधलं आणि या कालामधलं कसं काय, म्हणजे त्या कालामध्ये असं म्हणजे थोडे वादविवाद व्हायचेच, पण आता कुठेतरी ना लाईव्ह मुले वादविवाद कमी होतात, काय बोलू शकता?
वादविवाद कमी होतो, आता नाही वादविवाद होत.
आणि त्या कालामध्ये कुठेतरी अ, गोंड्यांच्या व गाड्या किंवा बादल्या वगैरे तुम्हाला माहीत असेल, काय बोलू शकता? त्या कालामध्ये ना इकडे कसं काय असतं
तेव्हाचा काळ लय वेगळा होता. तेव्हाच्या कालामध्ये एक गोंड्याची शर्यत व्हायची, पैसे पैसे वगैरे नव्हते तेव्हा.
आणि तिकडे पैसे नव्हते, ब- बादल्या आपले बोकड त्यांच्या
बादल्या, बोकड, हांड.
अ, त्या त्या कालामध्ये आणि या कालामध्ये काय फरक वाटतो?
आता नियोजन मध्ये फरक वाटतो. त्या काळात भानगरी वगैरे होते, आता भानगरी वगैरे नाही होत. नियोजन चांगलं आहे आताचा.
अ, बाबा, तुम्हाला साधारण किती वर्ष झाली या बैलगाडा क्षेत्रामध्ये?
लय वर्ष झाली, पंचवीस सव्वीस वर्ष झाली.
पंचवीस सव्वीस वर्ष झाली. अ, काय शिकवलं या बैलगाड्याने आपल्याला?
बैलगाड्याने काय शिकवायचे, ह्योच नाद शिकवला, दुसरा काय.
नक्कीच कुठेतरी ना चांगल्या अशा मैत्रीपूर्ण गाड्या होत्यात. अ, धन्यवाद अ, तुमचा मला अनमोल अ, वेळ दिल्याबद्दल. मित्रांनो, बघू शकता चांगल्या अशी फिटनेस वगैरे नाही, एवढे चांगले अशी फिटनेस आहे. खुराक वगैरे काय असतो आपल्या नंदीला?
आपला उडीद डाळ असते, शेंगदाणे पेंड असते.
अ, धन्यवाद तुमचा मला अनमोल वेळ दिल्याबद्दल. मित्रांनो, बघू शकता चांगल्या असं गुलाला रंगातल्या तिकडे दोन्ही. धन्यवाद.